गौतम बुद्धांची ही शिकवण तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या, संकटे, दुःख 100% दूर करेल. मित्रांनो, आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणी आपण एखाद्या अदृश्य ओझ्याखाली जगत असल्याची जाणीव होते. कपाळावर कायम आठ्या, मनात सतत भीतीच्या सावल्या आणि डोक्यावर धोक्याची तलवार लोंबकळत असल्यासारखे वाटते. प्रत्येक जण आपल्या वेगवेगळ्या चिंतांमध्ये इतका गुरफटलेला आहे की या सर्व समस्यांवर कधी शेवट येणार आहे का, हा प्रश्न मनात वारंवार डोकावत राहतो. अशा वेळी मार्गदर्शनाची गरज असते, एखाद्या प्रकाश किरणाची, जो आपल्याला या अंधारातून बाहेर काढेल. गौतम बुद्ध हे असेच एक प्रकाशमान व्यक्तिमत्व आहेत, ज्यांच्या शिकवणीतून प्रत्येकाला शांतता, समज आणि मार्गदर्शन मिळते. आजचा हा लेख
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
म्हणजे अशाच एका शिकवणीचा प्रवास आहे. बुद्धांनी सांगितलेली एक कथा, जी आपल्या आयुष्यातील समस्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णतः बदलून टाकते. गौतम बुद्ध सर्वत्र फिरताना त्यांच्या धर्माचा प्रसार करत असत. सत्य, करुणा आणि समत्वभाव यांचा संदेश ते गावोगावी घेऊन जात. एका दिवशी ते एका गावात पोहोचले, जे हिरव्यागार शेतीसाठी प्रसिद्ध होते. त्या गावात एक शेतकरी राहत होता. तो हातापायांचा चांगला, मेहनती माणूस होता. दिवस रात्र कष्ट करणे, जमिनीवर प्रेमाने काम करणे आणि प्रामाणिकपणे जगणे हे त्याचे जीवन होते. पण नशिबाने जणू त्याच्यावर पाठ फिरवली होती. तो कितीही प्रयत्न करत असला तरी प्रत्येक वेळी त्याचे श्रम वाया जात. पिके वाळत, पाऊस त्याच्या शेतांना चुकून पुढे निघून जात, कधी वादळाने कष्टावर पाणी फिरवत असे, तर कधी कर्जदारांचे तगादे त्याला उद्ध्वस्त करत. त्यामुळे तो दिवसेंदिवस खचत चालला, मनाने दुर्बल होत गेला आणि हळूहळू आळशीपणाही त्याच्यावर चढू लागला. नैराश्याने झाकोळल्यामुळे घरातील वातावरण देखील ढासळले. पत्नीचेही विश्वास कमी होत चालले. मुलांचे आयुष्य विस्कळीत होऊ लागले. एकेकाळी प्रेमळ असलेले वातावरण आता तणाव आणि वादांनी भरून गेले. शेतकरी स्वतःच्या अपयशाचे ओझे पेलू शकत नव्हता, म्हणून तो चिडचिडा झाला होता. तो दोष दुसऱ्यांवर ढकलू लागला. पत्नी, मुलं, शेजारी, हवामान, सुदैव, जणू प्रत्येक गोष्ट त्याच्या विरोधात जमा झाली होती. हळूहळू मित्रपरिवारही त्याच्यापासून दूर झाला, कारण सतत दुखावणे, तक्रारी, कटू शब्द ऐकण्याची ताकद कुणाकडे असते? घरातील समस्या वाढताच त्याने लोकांच्या सल्ल्याने एक एक उपाय करून पाहिला. कुणी म्हणालं की तांत्रिकाकडे जा, कुणी मंत्र सांगितले, काहींनी चुकलेली वास्तू सांगितली, तर काहींनी ग्रहदोष असल्याचा ठपका ठेवला. शेतकरी असहाय्यासारखा या सगळ्यांमध्ये फिरत राहिला, पण काहीच बदल झाला नाही. दिवस गेल्यावर दिवस सरत गेले आणि परिस्थिती जसाच्या तशीच उभी राहिली.
अशातच कुणीतरी त्याला बुद्धांची महानता सांगितली. त्यांनी कसे लोकांचे जीवन बदलले, कसं मनाला शांती दिली, कसा अंधार दूर करून अंतर्मनात प्रकाश निर्माण केला. हे ऐकून शेतकऱ्याच्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली. त्याने ठरवले की या सर्व समस्या घेऊन तो भगवान बुद्धांना भेटणार. तो आपल्या गावातून निघाला आणि दुसऱ्या गावात बुद्धांची सभा जिथे भरली होती तिकडे पोहोचला. शेतकरी थकलेला, चिंतेने जर्जर झालेला, मनाने अस्ताव्यस्त अशा स्थितीत बुद्धांच्या चरणी गेला. शांत वातावरणात बसलेल्या बुद्धांच्या चेहऱ्यावर अपूर्व शांतता होती. शेतकरी त्या शांततेसमोर शब्द हरवून बसला. पण काही वेळाने त्याने आपली सारी कहाणी उलगडली. त्याने सांगितले की त्याच्या आयुष्यात एकही गोष्ट नीट होत नाही. जे करतो ते हातून निसटते, प्रयत्न वाया जातात, कष्टांना फळ मिळत नाही. जगातली सर्व संकटं जणू त्याच्यावरच येतात आणि म्हणूनच तो बुद्धांकडे आला आहे. त्याला उपाय हवा होता, एखाद्या अशा व्यक्तीचे मार्गदर्शन ज्याच्या शब्दात जादू आहे. बुद्ध शेतकऱ्याचे शब्द शांतपणे ऐकत राहिले. त्यांनी एकही प्रश्न विचारला नाही, मध्येच अडवले नाहीत. पूर्ण एकाग्रतेने त्यांनी त्या माणसाचं दुखणं ऐकून घेतलं. शेतकरी ऐकला जात आहे या जाणीवेने क्षणभर सुटकेचा श्वास सोडला. पण जसजसा वेळ गेला तसतसा तो बेचैन होऊ लागला, कारण बुद्ध काहीच बोलत नव्हते. आणि शेवटी त्याचा संताप उफाळून आला. त्याने कटू स्वरात सांगितले की तांत्रिक तरी चांगले, ते काहीतरी उपाय तरी सांगतात. पण बुद्धांनी तर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्याला वाटलं की इथे येऊन त्याने मोठी चूक केली. त्याचा वेळ, त्याची आशा, त्याची अपेक्षा सर्व वाया गेलं. तो उठला आणि म्हणाला की तो आता निघतो, कारण त्याला इथे काहीही उपयोग दिसत नाही. तेवढ्यात बुद्ध हलक्या हसऱ्या स्वरात म्हणाले, तुझ्या आयुष्यात 100 प्रश्न आहेत, यात काहीच नवीन नाही. जगात कोणाच्याही जीवनात हे प्रश्न नसतात असं नाही. पण 101व्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे. शेतकरी चकित झाला. त्याच्या डोक्याला काहीच कळेना. त्याचे तर 100 प्रश्न आहेत, पण हा 101वा प्रश्न काय? त्याने बुद्धांना विचारले की मी तर फक्त 100च प्रश्न मोजले, तुम्ही हा एक प्रश्न कुठून वाढवला? बुद्ध शांतपणे शेतकऱ्याकडे पाहत म्हणाले की आयुष्यात समस्या नसाव्यात असं होईल ही अपेक्षा, हाच तो 101वा प्रश्न आहे. म्हणजेच समस्या नसाव्यात अशी इच्छा हीच एक मोठी समस्या आहे. आणि जोपर्यंत हे आपण समजून घेत नाही तोपर्यंत बाकी सर्व प्रश्न वाढतच जातात. समस्यांचा सामना टाळत बसलो तर त्या संपणार नाहीत, पण आयुष्य नक्कीच संपेल. आणि ज्यावेळी आपण वास्तवाचा स्वीकार करतो, परिस्थितीकडे तशीच्या तशी नजर टाकतो, त्यावेळी आधीचे 100 प्रश्न आपोआप आकाराने छोटेसे होतात.
बुद्ध पुढे म्हणाले की दुसऱ्यांना दोष देण्याची सवय किती नुकसानकारक असते. बाहेरच्या जगावर बोट ठेवले की बदलाची शक्यताच संपते, कारण उपाय नेहमी आतून सुरू होतो. अपयश पचवायची ताकद ज्या व्यक्तीकडे असते, त्यालाच यश आलं की त्याची किंमत कळते. जीवनात समस्या येणार हे निश्चित आहे. त्या थांबण्याची वाट पाहत बसलो तर आपणच स्थिर होऊन जातो. पण जेव्हा आपण कृती करतो, जबाबदारी स्वीकारतो, परिस्थितीशी समंजसपणे भिडतो, तेव्हा समस्या मागे हटतात. शेतकरी हे सर्व ऐकून शांत झाला. त्याच्या मनातील घालमेल कमी होऊ लागली. त्याला जाणवलं की तो स्वतःच स्वतःला अडवत होता. परिस्थितीचा स्वीकार न करता तो त्याच्याशी भांडत होता. बुद्धांचे शब्द जणू त्याच्या कानातून थेट हृदयात उतरले. त्याच्या दृष्टिकोनात जो आमूलाग्र बदल झाला, तो त्याच्या पुढच्या आयुष्याचे चक्रच बदलणारा होता. तो बुद्धांना नमस्कार करून शांत मनाने निघाला. त्या क्षणी जणू तो जुनं आयुष्य मागे टाकून एका नव्या अध्यायात प्रवेश करत होता.